राज ऐसा दीपक है जो चले तो सूरज उसके साथ चले, राज ऐसी रोशनी है कि चले तो चांद उसके साथ चले, राज ऐसी व्यक्ती है जो बोले तो इतिहास बने. या शायरीनं मनसे नेते जमील देशपांडे यांनी मनसेच्या पाडवा मेळाव्यात आपल्या भाषणानं सुरुवात केली आणि या शायरीतील शेवटच्या ओळीप्रमाणे मनसेच्या राजकीय भूमिकेचा नवा इतिहास छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर आज घडला. मुळात आजच्या मनसेच्या सभेकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं, कारण आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे इथून पुढची आपली राजकीय भूमिका जनतेसमोर मांडणार होते. मुळात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनंतर हिंदुत्व आणि मराठी माणसाच्या मुद्द्याला जिव्हाळ्यानं हाताळणारा राजकारणी म्हणून राज ठाकरेंकडे पाहिलं जातं. त्यामुळे दिल्लीत गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटीनंतर राज ठाकरे नक्की कोणती भूमिका घेतात आणि महायुतीत सहभागी होतात का असा प्रश्न अनेकांना पडला होता. त्यामुळे आजच्या सभेत राज ठाकरेंच्या भाषणातील महत्त्वाचे मुद्दे, राजकीय भूमिका आणि इथून पुढची राजकीय वाटचाल याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत सूरज बंगाल. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या गुढीपाडवा मेळाव्यासाठी मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज पार्क मैदानात महाराष्ट्र सैनिकांची प्रचंड गर्दी झाली होती. यावेळी महाराष्ट्र सैनिक साहेब सांगतील ते तोरण आणि सांगतील ते धोरण महाराष्ट्र सैनिकांना मान्य असेल असं म्हणत फक्त राज ठाकरेंचा आदेश ऐकण्यासाठी इथे जमले होते. परंतु राज ठाकरेंनी भाषणासाठी व्यासपीठाचा ताबा घेतल्यावर कार्यकर्त्यांमधून एकच टाळ्या आणि हशा पिकला, कारण मागच्या काही दिवसात माध्यमांवर होणाऱ्या वार्तांकनाचे आणि बातम्यांचे गमतीदार किस्से त्यांनी भर सभेत सांगितले. यावेळी राज ठाकरे म्हणाले, शिवसेना भाजप युतीनंतर सर्वात जास्त माझे संबंध गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन यांच्याशी आले. त्यामुळे काँग्रेसवाल्यांशी भेटी झाल्या होत्या, पण गाठी मात्र भाजपशी झाल्या. त्यामुळेच दोन हजार अकराला नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान व्हावे असे मी पहिल्यांदा वक्तव्य केले होते. तसंच तीनशे सत्तर कलम रद्द झाल्यावर पंतप्रधानांचे ट्विटद्वारे अभिनंदन करणारा मी पहिला होतो असंही राज ठाकरे म्हणाले. त्याचबरोबर मी विरोधाला विरोध करत नाही, तर भूमिका पटली नाही म्हणून विरोध केला आणि मी उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांसारखी वैयक्तिक टीका कधीच केली नाही. तसंच उद्धव ठाकरेंसारखं मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी मी पंतप्रधानांवर टीका केली नाही असा टोलाही राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंना लगावला. तसंच यावेळी त्यांनी महाराष्ट्रातील खंबीर नेतृत्वासाठी महायुतीला बिनाशर्त पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे राज ठाकरेंनी मोदी सरकारच्या कलम तीनशे सत्तर हटवण्याच्या भूमिकेचं केलेलं स्वागत आणि राम मंदिर निर्माणाबद्दलची त्यांची भूमिका नेहमीच महायुतीस अनुकूल होती हे आपल्या सर्वांनाच माहिती आहेच. त्यामुळे मनसे महायुतीत आल्याने आता महायुतीला कशा प्रकारे फायदा होणार आहे हे आधी जाणून घेऊ. मनसे महायुतीत आल्याने मुंबई, पुणे, संभाजीनगर, नाशिक या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांना फायदा होईल. तसंच मनसेमुळे महायुतीला तरुण मतदारांना आकर्षित करता येईल. त्याचबरोबर हिंदुत्ववादी मतांमध्ये पडणारी फूट टाळणं महायुतीला शक्य होणार आहे. तसंच मनसेच्या महायुतीतील सहभागामुळे मनसेला विधानसभेमध्ये अपेक्षित मतदारांना आपल्याकडे वळवता येईल. त्याचबरोबर राज ठाकरेंनी देखील आपल्या भाषणात महाराष्ट्र सैनिकांना विधानसभा निवडणुकीसाठी कामाला लागा असे आदेश दिले आहेत. तसंच राज ठाकरेंच्या आजच्या भाषणावरून कळतं की मुंबईत ठाकरे गटाचा प्रतिकार करण्यासाठी मनसे महायुतीला मदत करेल, ज्यामुळे आता महायुतीच्या सभांमध्ये राज ठाकरे पॅटर्न दिसून येईल. त्याचबरोबर मविआच्या विरोधात निवडणूक लढवणं महायुतीला सोपं जाईल, ज्यात दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत ज्या पद्धतीनं राज ठाकरेंनी ठाकरे गटाच्या विरोधात उमेदवार दिले होते त्याच पद्धतीनं या लोकसभा निवडणुकीत राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या विरोधात प्रचाराला महायुतीला मदत करतील. कारण उद्धव ठाकरेंमुळे शिवसेना सोडल्याचं राज ठाकरेंनी स्वतः अनेक सभेत मागे सांगितलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा हिशोब चुकता करण्याची संधी एका अर्थी राज ठाकरेंना यावेळी मिळाली आहे. त्यात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या सरकारला मशिदीवरील बेकायदा भोंग्यांचा प्रश्न तडीस लावण्यासाठी मनसेने केलेली आंदोलनं ही ताजी आहेत, ज्यामुळे या हिंदुत्वाच्या मुद्द्यावर पूर्ण महाराष्ट्रातील हिंदुत्ववाद्यांनी राज ठाकरेंना मागेच पाठिंबा दिला होता. त्यामुळे सत्तेसाठी उद्धव ठाकरेंनी शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटासोबत महाविकास आघाडीची स्थापना केली खरी, पण यावेळी हिंदुत्ववादी आणि पूर्वापार ठाकरेंचा मतदार असणारी स्पेस राज ठाकरेंच्या येण्यानं महायुतीत भरून निघेल. त्यात राज ठाकरेंनी बिनाशर्त पाठिंबा महायुतीला दिला आहे. अशा वेळी विधानसभेत त्यांना फायदा होईल हे निश्चित. त्यात त्यांनी राज्यसभा नको, विधान परिषदही नको असं म्हटलं आहे. त्यामुळे विधानसभा हे मनसेचं पुढचं लक्ष आहे. तरी तुम्हाला राज ठाकरेंच्या या भूमिकेबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamtbच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.